गड क्रमांक 5 सुटला आणि 5 मध्ये 5च गाड्यात सुंदर अशी लढत चालू आहे. आई साहेब जानुबाई महाराष्ट्र केसरी मैदान साठेवाडीकरांचं एक भव्य आणि दिव्य मैदान. सुंदर अशी लढत चालू आहे. गड क्रमांक 5 मध्ये कोण होतोय सेमीला पात्र? अलीकडे भारत आणि बाजा आहे. अतिशय सुंदर लढत.
गड क्रमांक 5 चा निकाल. 5 चा निकाल. तास क्रमांक 3 मधून धावली गाडी डोंगरच्या हरीचा चांग बला जय बाळमा प्रसन्न कुमार पहलवान साक्षी बबन शेठ यमगर म्हासुर्णे प्रकाश शेठ सुळे झरे या गाडीचा प्रथम क्रमांक आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहला पब्लिकचा बेताज बादशाह म्हणून ज्या बैलाची ओळख आहे असा पैलवान साक्षी बबन शेठ यमगर मासुर्णे आणि प्रकाश शेठ सुळे झरेकरांचा बाजीराव पाहला आणि उजवीला पाहला अतुल नाना सुर्वे मोडनिंबकरांचा भारत. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. 6 लावून घ्या. गड क्रमांक 6 लावून घ्या. एक वती संत बाळूमामा कुमारी.